Kalwan News.
Kalwan शहरातील ओम गणेश मित्र मंडळाला यंदा 50 वर्ष पूर्ण होत आहेत. मंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त पृथ्वीवरील 51 शक्तिपीठांपैकी सर्वात पवित्र आणि सर्वात जुने मानले जाणाऱ्या आसाम राज्यातील गुवाहाटी येथील मा कामाख्या देवीच्या मंदिराची प्रतिकृती उभारण्यात येत आहे. गणेशोत्सवात भाविकांसाठी हा देखावा खास आकर्षण ठरणार आहे. कळवण येथील ओम गणेश मित्र मंडळाची स्थापना 1976 मध्ये झाली. यंदा हे मंडळ आपले सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे करत आहे. मंडळात सर्व समाजाचे मिळून एकूण 60 सदस्य आहेत. यापूर्वी मंडळाने सप्तशृंगी देवी मंदिर, अष्टविनायक, अमरनाथ यांसारखे आध्यात्मिक आणि पौराणिक देखावे सादर केले आहेत. यंदा मंडळाकडून आसाम राज्यातील गुवाहाटी येथील कामाख्या देवीच्या मंदिराची प्रतिकृती कळवण शहरातील मेन रोडवर शिवस्मारकासमोर साकारली जात आहे. मा कामाख्या, ज्यांना कामेश्वरी असेही म्हणतात, त्या इच्छा पूर्ण करणाऱ्या प्रसिद्ध देवी आहेत. त्यांचे प्रसिद्ध मंदिर ईशान्य भारतातील आसाम राज्याची राजधानी असलेल्या गुवाहाटीच्या पश्चिम भागात नीलांचल टेकडीच्या मध्यभागी आहे. मा कामाख्या देवालय हे पृथ्वीवरील 51 शक्तिपीठांपैकी सर्वात पवित्र आणि सर्वात जुने मानले जाते. हे भारतातील तांत्रिक शक्तिवाद पंथाचे केंद्रबिंदू आहे. कामाख्या मंदिराला सर्व शक्तिपीठांचे महापीठ मानले जाते. सध्या या देखाव्याचे काम प्रगतीपथावर सुरू असून गणेशोत्सवात मोठ्या संख्येने येऊन दर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी भाविकांना केले आहे.
1975मध्ये ओम गणेश मित्र मंडळाची स्थापना झालेली आहे. साधारणतः 50 वर्ष ह्या मंडळाला झालेले आहेत. 50 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये ओम गणेश मित्र मंडळाने धार्मिक खूप मोठमोठे देखावे सादर केलेले आहेत. त्या निमित्ताने आम्ही ह्या वर्षी कामाख्या देवीचं, जिथं आसाम गुवाहाटी येथे जागृत देवस्थान आहे, त्याचं आम्ही डेकोरेशन करतो आहे. भगवान विष्णूंनी त्यांच्या सुदर्शन चक्राने महासतीचं शिरच्छेद केल्यानंतर त्याच्यातला एक भाग तो गुवाहाटी इथे पडला आणि त्या भागाचं महत्त्व अतिशयच आहे. गर्भाशय किंवा जननेंद्र पडल्यामुळे त्या भागाचा जागृत देवस्थान म्हणून त्या जागेला महत्त्व प्राप्त झालेले. ते डेकोरेशन आम्ही करतोय. त्या डेकोरेशनचा कळवण येथील पंचक्रोशीतील सर्व लोकांनी लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.
76 साली मंडळाची स्थापना झाली. मंडळाचं 50वं वर्ष आहे. 50वं सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये राज्याच्या राज्य मंत्रिमंडळाने गणेशोत्सव हा राज्याचा एक संकल्पना राबवलेली आहे आणि त्याचं प्रतिबिंब आम्ही या ठिकाणी प्रत्यक्ष कामाख्या देवीचं एक चांगला देखावा सादर करून आम्ही तमाम जनतेला यावर्षी एक अनोखी अशी भेट देत आहोत.
आम्ही बनवत आहे. त्याची लांबी आहे 30 बाय 120 फीट, हाईट आहे 40 फीट आणि पूर्ण आम्ही थर्मोकॉल, हिटलॉन आणि पॉलिकार्बोनेट शीटमध्ये बनवत आहे. सेम देखावा आम्ही तिथल्याप्रमाणे बनवत आहे 5 टप्प्यामध्ये. मंदिर तिथे आणि इथे पूर्ण सेम प्रकारे आहे. 95% आमचं मंदिर पूर्ण सेम आहे.
आणि मंदिराचा देखावा आजच्या डेटमध्ये कंप्लीट होत आहे.
गणेशोत्सवामध्ये कामाख्या देवीच्या मंदिराच्या देखाव्यासोबतच लहान मुलांसाठी पाळणे, अबालवृद्ध आणि महिलांसाठी फूड स्टॉल्स ठेवण्यात आले आहेत. लकी ड्रॉचेही आयोजन करण्यात आले असून रोज 20 विजेत्यांना 1,60,000 रुपयांची विविध बक्षिसे देण्यात येणार आहेत. यात Paithani, mixer, dining set, table fan, cooker आणि डिनर सेट अशा वस्तूंचा समावेश आहे.
कळवण आणि परिसरातील ताज्या बातम्या आणि महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Kalwan News चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.